महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा बीड जिल्हा वडवणी या शहरामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने बीड जिल्ह्यातील सर्व शाखांच्या संयुक्त संयमाने वडवणी पोलीस स्टेशन या ठिकाणी आज त्यांना त्या कृती हल्ल्याच्या विरोधात योग्य ती कारवाई करावी यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने माननीय सरांकडे निवेदन या ठिकाणी आत्ताच देण्यात आलं. तरी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे आपल्या देशाची सर्व व्यवस्था चालते. या व्यवस्थेमध्ये अगदी कायदा व सुव्यवस्था व योग्य प्रशासन चालण्यासाठी संविधानाने आपल्याला लोकशाहीचे तीन आधारस्तंभ दिले. त्यामध्ये कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल आणि न्यायव्यवस्था. मात्र जेव्हा या तिन्ही कायदेमंडळ किंवा आधारस्तंभ योग्य पद्धतीने काम करत नसतील तेव्हा त्यांच्यावर असं योग्य असं नियंत्रण ठेवण्यासाठी एक पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ निर्माण केला. जेव्हा सत्याच्या न्यायाच्या बाजूने आवाज उठवला जातो तो आवाज दाबण्यासाठी या राजकीय प्रवृत्ती असतील किंवा गुंड प्रवृत्ती असतील तो आवाज दाबण्यासाठी त्यांच्यावर भ्याड हल्ले करून एक सत्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळं अशी न्यायव्यवस्था किंवा आपलं शासन बिघडवण्याचं काम करणाऱ्या प्रवृत्ती लवकरच ठेचून आपली संविधानाप्रमाणे राज्य चालावं यासाठी आज वडवणी पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण निवेदन दे. प्राध्यापक श्रीनिवास काकडे सर, पत्रकार हल्ला विरोध कृती समितीचे अध्यक्ष यांच्याशी मी त्यांचे विचार व्यक्त करतो.
सर्वप्रथम मी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आमच्या पत्रकार बंधूवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे आमचे बीड जिल्हा अध्यक्ष विनायकरावजी जाधव साहेब, त्याचबरोबर आमच्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे वडवणीचे सचिव अर्जुनजी मुंडे सर, त्याचबरोबर डिजिटल मीडियाचे वडवणी तालुका अध्यक्ष आमचे सतीश बाप्पा मुजमुले, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सगळे पत्रकार बांधव यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही वडवणी पोलीस स्टेशन या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जो पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आणि जे गावगुंड आहेत भ्याड हल्ला करणारे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी असं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहोत. तर एकंदरीत आता आपण पाहिलं पत्रकारांवर जो हल्ला झालेला आहे हा पत्रकारांची जी काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारा हा हल्ला आहे, याचा मी या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
धन्यवाद सर. तरी या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाला अपेक्षा आहे की हा सत्याचा आवाज दाबण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई याचे कार्यकारी आणि सदस्य माननीय श्री डोईफोडे सर यांना आपण नेमकं आपण निवेदन कशासाठी आणि का देणार आहे?
आज वडवणी पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, जिल्हा बीड, वडवणी तालुका यांच्या वतीने पत्रकार बांधव नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील ताजने पत्रकार तसेच पत्रकार खरे, पत्रकार सोनवणे यांच्यावर जे काय गावगुंडांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला, त्या हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी वडवणी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. मी एवढंच पोलीस प्रशासनाला आणि तेथील स्थानिक प्रशासनाला विनंती करतो की आपण त्या गावगुंडावर तात्काळ कारवाई करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.
त्यानंतर सत्याचा आवाज जेव्हा जेव्हा दाबला जाईल तो तितक्याच प्रखरतेने एक रिफ्लेक्शन आपल्याला मिळेल, त्याचंच हे ज्वलंत उदाहरण आहे. तरी या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे धडाडीचे ॲक्टिव्ह असे कार्यकर्ते माननीय श्री सतीश बाप्पा मुजमुले यांना मी अशी समोर आपले विचार किंवा नेमकं निवेदन देण्यामागची पार्श्वभूमी काय आहे ते आपल्या शब्दात सांगतो.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, जिल्हा बीड, वडवणी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आमचे जे सहकारी मित्र आहेत पत्रकार बांधव त्र्यंबकेश्वर येथील नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे, भ्याड हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ल्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर राज्य सरकारनं कडक कारवाई करावी, त्यांना कडक शासन करावं या मागणीसाठी आम्ही सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही निवेदन दिलेलं आहे, कारण हा पत्रकार हा चौथा आधारस्तंभ आहे, देशाचा चौथा आधारस्तंभ आहे आणि आधारस्तंभावर जर असे हल्ले होत असतील तर न्याय कुणाला मागायचा आणि न्याय कसा होणार आहे? सर्वसामान्यांच्या व्यथा जर आम्ही मांडून त्याच्यावर जर तुम्ही असे हल्ले करत असाल तर न्याय कोणाकडे मागायचा? आणि एकमेव पत्रकारांना असे हल्ले होत आहेत, पत्रकारांना संरक्षण द्यावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही पत्रकार बांधवाच्या वतीनं करत आहोत. एवढे या ठिकाणी सांगतो आणि त्यांना कडक शासन व्हावं आणि त्यांचा जाहीर शब्दामध्ये निषेध करतो.
त्यानंतर निवेदन आताच दिलेलं आहे. तरी या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे बीड जिल्हा अध्यक्ष श्री विनायक जाधव सर यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई संस्थापक अध्यक्ष तथा राज्य संघटक माननीय संजयजी भोकरे साहेब, प्रदेश अध्यक्ष गोविंदजी वाकडे साहेब, तसेच सरचिटणीस विश्वासराव आरोटे साहेब व प्रदेश संपर्क प्रमुख वैभव स्वामी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज वडवणी येथे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साहेब यांना नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथील जे पत्रकारावर हल्ल्याची, भ्याड हल्ल्याची जी घटना घडलेली आहे, याचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, बीड जिल्हा, वडवणी तालुका तसेच डिजिटल मीडिया वडवणी तालुका, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती वडवणी यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देऊन या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध केलेला आहे. या प्रसंगी आमचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे वडवणी तालुका अध्यक्ष सतीशरावजी मुजमुले, तसेच पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे वडवणी तालुका अध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास काकडे सर, तसेच आमचे वडवणी तालुका सचिव अर्जुनरावजी मुंडे, तसेच दुसरे आमचे सहकारी एजाजभाई शेख, शंकररावजी जाधव, तसेच दुसरे आमचे सदस्य पत्रकार विष्णू डोईफोडे सर, यासह अशोकरावजी पपाळ, तसेच आमचे मार्गदर्शक अशोक आप्पा निपटे हे सर्व या ठिकाणी उपस्थित असून तरी शासनाने, राज्य शासनाने तसेच गृहमंत्र्यांनी या घटनेची, पत्रकारावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेची तात्काळ गंभीर दखल घेतलेली असून यातील जी टोल एजन्सी आहे या एजन्सीवर कारवाई करण्याचे तसेच या घटनेतील हल्लेखोरावर कारवाई करण्याचे निर्देश हे माननीय मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले असून तसेच प्रशासनाने टोल एजन्सीला पत्र पाठवून आपली टोल एजन्सी का बंद करण्यात येऊ नये, आपण जे पत्रकारावर हल्ला केला त्यामुळं नगर परिषद त्र्यंबकेश्वर नगर परिषदेची बदनामी झाली आहे असे त्यांनी पत्र काढलेलं आहे. आणि त्यांच्यावर नक्कीच पत्रकार संघटनेच्या केलेल्या आंदोलनामुळे, राज्यभर केलेल्या आंदोलनामुळे व दबावामुळे माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनाही दखल घेऊन या घटनेतील जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी लागली. तरी हे पत्रकारांच्या एकजुटीचं मी बळ समजतो. तरी यापुढेही जर पत्रकारावर लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभावर हल्ले झाले तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ बीड जिल्हा वडवणी तालुका हा सदैव पुढे राहील व आंदोलन करेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
तसेच सत्याचा आवाज दाबण्यासाठी किंवा पत्रकारांना संरक्षण देण्यासाठी शासनाने भरपूर कायदे केले आहेत. ते सर्व कायदे फक्त कागदावर न राहता जेव्हा जेव्हा सत्याचा आवाज ठामपणे लावून धरणाऱ्या पत्रकारावर हल्ला केला जाईल तेव्हा महाराष्ट्रातील सर्व पत्रकार संघटना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतील आणि त्यासाठीच ह्या अशा प्रवृत्ती लवकरच नष्ट करून त्यांना भविष्यामध्ये पत्रकारावरती किंवा सत्याचा आवाज मांडणाऱ्या व्यक्ती हल्ला होणार नाही यासाठीच हे निवेदन आहेत. वडवणी तालुका प्रतिनिधी बीड प्रहार अंकुश पवार चिंचाळकर. धन्यवाद.